नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया चालू आहे. आज चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिपाई हमाल या पदाच्या पहिल्या शिफ्टचा पेपर झाला आहे. काही विद्यार्थी बाहेर येतात पेपर देऊन, त्यांना आपण विचारूया आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव आपलं,
वेदांत मधुकर गोसावी.
काय सांगाल पेपर कसा होता आजचा?
पेपर खूप अवघड होता. व्याकरण वगैरे होतं.
ते मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण कसं वाटलं?
मराठी व्याकरण थोडं सोपं होतं, पण इंग्रजी थोडं अवघड होतं.
जी के जी एचचे प्रश्न कसे होते?
ते पण अवघडच होते.
बरं बरं. एकंदरीत पेपर कसा वाटला, सोपा, अवघड की मध्यम?
थोडा सोपा पण होता, पण थोडा अवघड पण होता असं वाटतं.
बरं बरं. एकूण किती प्रश्न सोडवले तुम्ही?
पूर्ण
तीसपैकी किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
पंचवीसच्या पुढे पडायला पाहिजे मग काय.
म्हणजे ॲक्युरसी पंचवीसच्या आसपास यायला पाहिजे.
हां,
बरं बरं. एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यम होता.
बरं बरं, धन्यवाद सर. सर नमस्कार, काय नाव आपलं?
मी रामा किशन कांबळे.
सर कुठून आला पेपरला?
मी अकोले, अहमदनगर अकोलेमधून आलो आहे.
बरं बरं. ते सर पेपरतून तुम्ही आता नुकतेच बाहेर आले, कसा होता आजचा पेपर?
सर, पेपरचं असं आहे का, परीक्षा ही पद आहे ना शिपाई पदासाठी आहे, पण शिपाई पदाच्या क्षमतेनुसार प्रश्न विचारत नाहीत. प्रश्न आहे ना M P S C U P S सीचे अशा म- भागातले प्रश्न विचारतात ते.
नाही, खरं तर पहिल्या शिफ्ट म्हणजे पेपर चालू झाल्यापासून विद्यार्थ्यांची हीच विचार विचार आहेत, हेच मत आहे की पेपरची डिफिकल्टी लेवल खूप अवघड येते.
नाही, ते बरोबर आहे सर, त्यांचं त्यांचं म्हणणं बरोबर आहे. प्रश्न आहे ना खूप डीपमध्ये विचारतात. महाभारत, रामायण म्हणजे प्राचीन भागातले प्रश्न विचारतात.
हां,
पण सात हा अ, शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर हा फक्त सातवीच्या बेसवर तुम्ही निवडता तुम्ही आम्हाला, आणि प्रश्न तुम्ही एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या ठेवता, हे सरकारचं चुकीचं आहे साहेब.
बरोबर. म्हणजे
नाही, असं नाही करायला पाहिजे. त्या शिक्षणाच्या पद्धतीने सर तुम्ही आम्हाला प्र तसे प्रश्न परीक्षा तुम्ही घ्यायला पाहिजे.
म्हणजे सात
आणि मुळात म्हणजे जी ही जी फी ठेवलेली आहे हजार रुपये, ही नको आहे मुळात म्हणजे.
बरं बरं. म्हणजे म्हणजे एकंदरीत तुमचे मत असं आहे की फी जास्त, दुसरी गोष्ट सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न.
हां, कंपल्सरी हजार न हां फी दुसरी जास्त गोष्ट आणि सिलेबस श एकदम आउट ऑफ बाहेरचे आहेत.
बरं,
म्हणजे जो आपण M P S C U P S सीचे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्यातले हे प्रश्न विचारतात आम्हाला.
हां.
हे
एकंदरीत तुम्हाला पेपर कसा गेला?
तसं हार्डच गेला सर प्रश्न, म्हणजे प्राचीन याच्या जास्त त्याच्यात
बरं बरं. मग काय वाटतं तीसपैकी किती प्रश्न बरोबर येतील?
नाही. आयडी आयडी ना सर सांगू शकत नाही.
मध्ये पेपर एकदम पारदर्शकपणे होतोय?
हा होतं चेकिंग टाईट होतं, चेकिंग एकदम फुल टाईट चेक करतात सर.
बरं बरं,
पण चेकिंग करतात पण पुढं चालून घोटाळा वगैरे ह्या गोष्टी असं होतात. त्याच्यामुळे चेकिंग हार्ड किती जरी हार्ड केली तर ते पुढच्या ते टी सी एस मार्फत परीक्षा घेतात ना, त्यांच्यावर डिपेंड आहे काय करायचं आहे काय नाही त्याचं.
बरं बरं. Yes, thank you sir.
Okay, धन्यवाद सर.
सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव प्रशांत जिभाऊ खैरनार.
सर कुठून आलाय पेपर पेपरला?
मी बागलाण तालुक्यावरून आलो आहे, नाशिकमधूनच.
बरं बरं. पेपर कसा गेला?
पेपर छान होता आणि सोपा होता.
काय सोपं होतं, काय अवघड होतं?
बेसिकली जेवढे प्रश्न आलेले होते तेवढे म्हणजे सामान्य ज्ञान होतं आणि दुसरं गणित वगैरे सब्जेक्ट नसल्यामुळे जनरलच पेपर होता. म्हणजे जसे थोडेफार महाराष्ट्र भू महाराष्ट्राचा भूगोल होता, नद्या वगैरे हे आणि थोडं पर्जन्यमान वगैरे होतं. आणि दोन तीन प्रश्न होते थोडेसे ऋग्वेद काळातील होते की जे हाय लेवलला जे लोक प्रॅक्टिस करतात किंवा अभ्यास करताय, जसं मी लास्ट टाइम I बीचा पण अभ्यास केला होता, तर त्या स्टडी मधले थोडेसे प्रश्न आलेले होते, म्हणजे ते तिथंच सिंक्रोनाइज करतात. टी सी एस जेवढेही एक्झाम घेते ते तिथले तिथले प्रश्न सिंक्रोनाइज करत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर थोडा हाय लेवलचा आपण स्टडी केला तर तुम्हाला बेनिफिट होण्याची दाट शक्यता असते.
तुमच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांचं म्हणणं असं होतं की सातवीच्या मानाने पेपर खूप अवघड होता. तुमचं काय मत आहे?
बेसिकली सातवीच्या मानाने मला पण वाटलं तो अवघड होता, पण बेसिकली जे विद्यार्थी पेपर देत आहेत ते सातवीचे नाही आहेत.
हां
आता मी ऑलरेडी मास्टर आहे, मी मास्टर अँड एम ए केलेलं आहे, त्याच्यानंतर मी पॉलिटेक्निक इंजिनियर पण आहे, कम्प्युटर इंजिनियर.
हां हां
पण माझा स्टडी त्या हिशोबाने असला पाहिजे, मी त्या हिशोबाने परीक्षा देतो त्याच्यामुळे. पण जे लोक ओरिजिनल सातवे आहेत त्यांच्या हिशोबाने तो सत्तर टक्के अवघडच होता, कारण की ते अभ्यास जर नाही केला तर अवघड होता, पण त्यांनी बी थोडंसं प्रिपरेशन केलं तर तो सोपा होऊ शकतो पेपर.
बरं, ओके. एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेला आहे.
Yes, welcome, thank you.
बरं, धन्यवाद sir. Sir नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर, मनोहर राऊत.
मनोहर सर, पेपरतून तुम्ही आता आलाय, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
सर, आजचा पेपर एकदम सोपा होता. सांगायला गेला तर मीडियम लेवल टाईप होता. मराठी आणि इंग्लिश एकदम सोपं होतं. त्याच्यामध्ये डिग्री, ते आर्टिकल्स वगैरे विचारलं गेलं होतं. तर मराठीमध्ये कर्मणी प्रयोगावर क्वेश्चन्स होते. त्याच्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्दावरती क्वेश्चन्स होते. त्याच्यानंतर आपले म्हणी वगैरे होती. त्याच्यानंतर जे जे की जे क्वेश्चन्स वगैरे आहेत ते मीडियम लेवलचे होते. छान ऋग्वेदा म्हणजे ऋग्वेदावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारलेले होते. त्याच्यानंतर जे दोन हजार तेवीसचं करंट अफेअर्स वगैरे आहे, चालू घडामोडी दोन हजार तेवीसच्या, त्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेले
चालू घडामोडी.
बरेच विद्यार्थी असं म्हणतात की इयत्ता सातवीच्या मानाने पेपर खूप हार्ड येतोय, तुमचं काय मत आहे?
होते. हो, सातवीच्या मानाने कठीण म्हणजे जी काठीण्य पातळी दिलेली होती त्या पातळीवरती क्वेश्चन आलेलेच नव्हते. साधारणतः एम पी एस सीच्या लेवलचेच क्वेश्चन्स होते, जे सरळ सेवेमध्ये विचारले जातात त्या क्वेश्चन टाईपचे होते क्वेश्चन.
तुम्हाला पेपर कसा गेला, किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय तुम्हाला?
सर, साधारणतः माझे क्वेश्चन्स बावीस ते तेवीस क्वेश्चन्स करेक्ट येतील एवढा मला अंदाज आहे.
बाकीचे जे अंदाज लावले त्यातले काही बरोबर येऊ शकतात?
हो, त्याच्यातली पण बरोबर येऊ शकतात, कारण की अभ्यास तेवढा केलेला होता.
बरं, एकंदरीत इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण जे काही रिव्हिजन सेशन घेतो किंवा पेपरचं विश्लेषण घेतो त्याचा काही फायदा होतो तुम्हाला?
हो सर, फायदा झाला, कारण की मी जे कृषी सेवकचे क्वेश्चन्स वगैरे म्हणजे बघितले, तुमची बॅच जी जॉईन केलेली होती त्याच्या आधारित सर्व क्वेश्चन बहुतेक रिलेटेड आलेले होते आणि आजचे क्वेश्चन सर्व त्याच्याच आधारित होते तुम्ही शिकवलेल्या बहुतेक.
बरं, एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेला.
हो सोपा.
चलो, thank you sir. Sir नमस्कार, काय नाव आपलं?
सर विनोद शिंदे.
सर, कसा गेला paper?
Paper sir medium लेवलचा होता. मराठी आणि इंग्लिश ग्रामर इझी होतं आणि जनरल नॉलेज मिडियम स्वरूपाचं होतं सर.
बरं, एकंदरीत किती प्रश्न तुमचे बरोबर येतील असं वाटतंय?
सर ते मित्रांनी सांगितलं, पण माझे मिनिमम म्हणजे बावीस ते तेवीस प्रश्न माझ्याबरोबर यायचे अंदाज आहे माझ्यावाला.
बरं बरं.
बस.
पेपरचे स्वरूप बाकीच्या मुलांसारखं तुमचंही म्हणणं आहे सातवीच्या मानाने अवघड येतोय?
हो सर, मी तलाठीचा पण पेपर दिला होता, म्हणजे त्याच्यापेक्षा हाय लेवलचे प्रश्न होते, जवळपास एम पी एस सी लेवलचे प्रश्न होते सर.
हां,
याच्या संदर्भात एम पी एस सी लेवलचे प्रश्न होते सर.
एम पी एस सी लेवलचे प्रश्न होते. बरं,
सर पर्याय दिले होते प्रत्येक प्रश्नासाठी चार चार.
मग एकंदरीत जर आजच्या पेपरचं स्वरूप विचारलं, सोपा, अवघड की मध्यम, काय सांगाल?
सर जनरल नॉलेज माझ्यासाठी अवघडच होतं, पण मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर इझी लेवल होतं सर.
हां, इझी लेवल होतं.
हो सर.
बरं बरं. सर, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून रिव्हिजन सेशन किंवा पेपरचं विश्लेषण आपण घेत असतो, त्याचा काही फायदा होतो आपल्याला?
हो सर, नक्कीच फायदा होतो सर. त्याच्यापासून आपल्याला कोणत्या टॉपिकचा अभ्यास करावा व कोणतं टॉपिक फोकस करावं त्याचं आपल्याला एक सा आधार भेटतो आपल्याला. मग त्याच्यावर आपण अभ्यास करून आपलं म्हणजे मजबूत करू शकतो आपलं रिव्हिजन.
बरं बरं.
चला, शुभेच्छा सर, thank you.
Thank you sir. हो सर, thank you.
चला, जिल्हा न्यायालय शिपाई हमाल पदाचा पेपर आज चौदा फेब्रुवारीच्या पहिल्या शिफ्टचा झालेला आहे. पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. प्रत्येक शिफ्टला विद्यार्थ्यांचं जे म्हणणं आहे तेच म्हणणं याही शिफ्टला होतं, ते म्हणजे मराठी आणि इंग्लिश व्याकरण हे सोपं येतं आहे, पण शिपाई हमालचा पेपर हा इयत्ता सातवीच्या शिक्षणावरती आहे, पण प्रश्न मात्र अगदी एम पी एस सीच्या लेवलचे येत आहेत असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच विद्यार्थ्यांना मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सोपं जात आहे, पण जी एसचे प्रश्न जे आहेत ते अवघड जात आहेत. आणि इग्नाईट अकॅडमीच्या माध्यमातून आपण जे काही रिव्हिजन सेशन किंवा पेपरचं विश्लेषण घेतो त्याचा फायदा देखील अनेक विद्यार्थ्यांना होत आहे असं देखील विद्यार्थी सांगतायत. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी व सर्व प्रश्नांचे सर्व पेपरचं विश्लेषणासाठी आजच इग्नाईट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.